संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचा सन्नाटा पसरलाय किंवा संपूर्ण राज्यावर एक प्रकारची काळजीची, दुःखाची छाया पसरलेली आहे. या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचं अखेर काय होणार आहे? या देशातल्या लोकशाहीचं अखेर काय होणार आहे? उद्या येणाऱ्या पिढ्या कशा पद्धतीनं या राज्यामध्ये, या देशामध्ये नांदणार आहेत? देशातल्या आणि राज्यातल्या जनतेला एक प्रकारची काळजी लागून राहिली आहे. त्याचं कारण आहे महाराष्ट्राचा निकाल, एका राज्याचा निकाल, परंतु संपूर्ण देशामध्ये ज्या निकालाची चर्चा सुरू आहे, असा एकही राज्य भारतातला नसेल की ज्या राज्यामध्ये महाराष्ट्राचं असं कसं घडलं, महाराष्ट्राची निवडणूक अशा पद्धतीनं एकतर्फी कशी पालटली, अशा पद्धतीची चर्चा संपूर्ण देशात चालू आहे. आम्हाला अनेक जण फोन करतात. महाराष्ट्रामध्ये 1.75 लाख आमच्यावर प्रेम करणारे चाहते आहेत. अनेकांच्या सातत्याने फोन येत आहेत की पुढे काय होईल महाराष्ट्राचं, महाराष्ट्र आता कुठल्या परिस्थितीतून जातोय, निवडणुका, या निवडणुका कशा पद्धतीने झाल्या, या खरंच निवडणुका होत्या का, का एक सोपस्कार होता, निवडणूक आयोगाने ही निवडणूक एखाद्याच्या घशात घालायची असं ठरवून घेतली होती का, अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि अनेक जणांनी, म्हणजे सामान्यातला सामान्य माणूस, अगदी रस्त्यावर गाड्यावर फळं विकणारा सुद्धा हा प्रश्न विचारतोय, अरे आम्ही तर या सरकारला मत दिलं नव्हतं, काय घडलं या राज्यामध्ये, कशा पद्धतीनं हे घडवून आणलं गेलं ह्या राज्यामध्ये, या विषयावर सतत आणि सारख्या चर्चा सुरू आहेत मित्रांनो. आता मी किती लोकांना टेलिफोनवर बोलावं आणि कशा पद्धतीनं या सगळ्या महाराष्ट्र प्रेमी, लोकशाही प्रेमी, पुरोगामित्व प्रेमी लोकांचं सांत्वन करावं, अशा प्रकारचा माझ्यासमोर सुद्धा सवालच आहे. आणि आपण आता लाईव्ह येऊन किंवा आपल्या भागातूनच लोकांशी बोललं पाहिजे म्हणून हा भाग मी करतोय. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, राज्याच्या इतिहासामध्ये 230 288 पैकी अशा जागा एखाद्या राजकीय पक्षाला, एखाद्या युतीला मिळाल्याचं आपण ऐकलं का? अजिबात नाही. एकदाही महाराष्ट्राने अशा पद्धतीचा एकतर्फी निकाल दिलेला नाही.
हो, 200च्या पुढे काही जागा गेल्या होत्या 1972च्या आणि त्यापूर्वीच्या काळामध्ये, आणि त्यावेळेला इंदिरा गांधीवर असा आरोप करण्यात आला होता की आपण जे बॅलेट पेपर, त्या पेपरचं मतदान होतंय, ह्यात सगळे बूथ ताब्यात घेऊन एकतर्फी निकाल लावला, अशा पद्धतीचा आरोप याच भारतीय जनता पार्टीने, तत्कालीन जनसंघाने केला होता. परंतु आता तर 230, 11 11:30 वाजेपर्यंत टीव्हीवरचे आणि इलेक्शन कमिशनचे आकडे सांगायचे की 134, 136, 137 बरोबर, 138, 135, आणि अचानकपणे 200. असं काय घडलं? काय घडलं महाराष्ट्रामध्ये असं नेमकं? संपूर्ण महाराष्ट्र हा विद्यमान सरकारच्या विरोधातच होता. पुन्हा पुन्हा सांगतोय, विरोधातच होता. लाडकी बहीण योजना आणल्यानं संपूर्ण राज्यातल्या लोकांनी, जनतेने अगदी भरभरून एकतर्फी भारतीय जनता पार्टीला, शिवसेनेला आणि अजितदादाला मतं दिली. असं होत नाही, लोकशाहीमध्ये असं घडत नसतं. लाडकी बहीण योजनेमुळे फार तर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालचं सरकार पुन्हा आलं असतं, हे मान्य करतो आम्ही, कबूल करतो. 144 पेक्षा अधिक जागा, मग त्या 50 असतील, 55 असतील, 60 पर्यंत, 230 हा काय नेमका चमत्कार घडला महाराष्ट्रामध्ये? आणि असे लोक पडले महाराष्ट्रामध्ये. पृथ्वीराज चव्हाण पडले, बाळासाहेब थोरात पडले, यशोमती ठाकूर पडल्या, nanapatole काय 100, 200, 500 मतांनी निवडून येतात. काय गंमत आहे की नाना पटोलेच्या मतदारसंघामध्ये आपण जर जाऊन विचारलं तर संपूर्ण मतदारसंघ आज हळहळ व्यक्त करतोय की आम्ही तर भरभरून मतं दिली आणि नाना पटोलेंना संघर्ष करावा लागला विजयासाठी. हे महाराष्ट्रामध्ये काय घडलं? मित्रांनो, राजकारण आपण थोडंसं आता बाजूला ठेवूया आणि आपण आपलं राज्य वाचवण्यासाठी, आपल्या राज्याचा स्वाभिमानी बाणा, हे शब्द म्हणताना आता जीभ अडखळते मित्रांनो, हा स्वाभिमानी बाणा वगैरे आपण किती छातीठोकपणे म्हणत होतो ना, अजिबात हा महाराष्ट्र दिल्लीच्या तख्तापुढे झुकणार नाही. लोटांगण घातलं हो आपल्या राज्यानं, निदान त्याला तसं घालायला भाग पाडलं. घातलं म्हणणार नाही, पण त्याला घालायला लावलं. आणि संपूर्ण महाराष्ट्र मोदी शहा या दोन गुजराती नेत्यासमोर अक्षरशः झुकल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. कशाचा राग होता मोदी आणि शहांना महाराष्ट्राचा एवढा की त्यांनी अशा पद्धतीनं महाराष्ट्राचं नाक असं छाटून काढावं, अशा पद्धतीनं महाराष्ट्राचा स्वाभिमानी वगैरे बाणा असा जमीनदोस्त करावा, कसला राग होता? आणि झाला की नाही बाणा जमीनदोस्त? सुपडा साफ करायला निघाले आपण सगळी मंडळी, आपलाच सुपडा साफ झालाय. आता आम्ही महाराष्ट्रामध्ये फुले, शाहू, आंबेडकर आणि छत्रपती शिवरायांच्या विचाराचं राज्य आणणार अशा प्रकारच्या घोषणा आपण देत होतो की नाही? आलं आपल्या विचाराचं, आपल्या महान महापुरुषांच्या विचाराचं राज्य नाही ना? अहो 288 पैकी केवळ 46 एवढे लोक विरोधी पक्षाचे निवडून आलेत. 46 विरोधी पक्ष नेते पद सुद्धा नाही. सभागृहामध्ये लाल दिवा किंवा एखादं केबिन, एखादा पीए, एखादी खुर्ची विरोधी पक्षाला अजिबात नाही. किंवा विरोधी पक्ष नेत्याला नेता झाल्यानंतर जे संविधानिक अधिकार आहेत ते सुद्धा मिळू दिले नाहीत. तरी सुद्धा हे 46 लोक निवडून आले. लोक विचारतात की या 46 लोकांनी काय करायचं, काय करावं या लोकांनी, कशासाठी यांना तर आपण निवडून येऊ दिलं. भारतीय जनता पार्टीनं ठरवलं असतं तर हे अगदी शून्यावर सुद्धा ठाकरे, पवार आणि नाना पटोलेच्या congress ला बाद करता येऊ शकलं असतं. त्यांच्याकडे ते तंत्र आहे, का केलं नाही? एखादं घर, एखादं कुटुंब उद्ध्वस्त करताना एखाद दुसरे चुकून माकून जिवंत ठेवले जातात उद्ध्वस्त झालेल्यांच्या प्रेतावर रडण्यासाठी. असंच घडले का महाराष्ट्रामध्ये? लोकशाही धारातीर्थी पडली आहे का? का लोकशाहीचा मृत्यूच झालाय महाराष्ट्रात? का मारलं लोकशाहीला महाराष्ट्रामध्ये? काय घडलं? आणि लोकशाहीच्या या धारातीर्थी पडलेल्या देहावर अश्रू राहण्यासाठी, ओक्साबुक्सी रडण्यासाठी या 46 लोकांना जिवंत ठेवलं की काय? अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये कधीच घडली नव्हती. आपल्या आयुष्यामध्ये असा प्रसंग बघायला मिळेल, ज्या लोकशाहीचं, ज्या संविधानाचं आपण कौतुक करत वाढलो लहानपणापासून ते आतापर्यंत आपण सगळेच, आणि आपल्या डोळ्या देखत आपल्या लोकशाहीचं चीरहरण झालंय मित्रांनो. आपल्या डोळ्या देखत लोकशाहीचा खून महाराष्ट्रामध्ये झालाय मित्रांनो.
आपण मान्य करता का नाही करता मला माहीत नाही. काही विरोधक या सगळ्या प्रकारावर प्रचंड आनंदी आहेत, नाचतायत, गुलाल उधळतायत, पेढे भरवतायत, डान्स करतायत. तो त्यांचा असुरी आनंद आहे, तो तर मिळवणार. त्यांच्या त्या आनंदावर आपण विरजण टाकू शकत नाही. पण आपण आता आत्मचिंतन करणार आहात की नाही? आपण आता या राज्याच्या हिताचा विचार चालू करणार आहात का नाही? आणि या देशामध्ये जर लोकशाही टिकवायची असेल, टिकवायची असेल हा शब्द माझा चुकीचाच आहे, लोकशाही पुन्हा आणायची असेल तर आपल्याला एक मोठा लढा आता उभा करावा लागणार आहे. प्रचंड मोठा लढा, दुसऱ्या स्वातंत्र्याचा लढा. मी हा शब्दप्रयोग करतोय, दुसऱ्या स्वातंत्र्याचा लढा. या देशातल्या तमाम धर्मनिरपेक्ष विचाराच्या, पुरोगामी विचाराच्या, सर्व धर्मावर प्रेम करणाऱ्या नागरिकांना पुन्हा एकदा असा विचार करावा लागणार आहे की आपल्याला स्वातंत्र्याचं दुसरं युद्ध आता छेडायचं आहे आणि त्यासाठी आता सर्वांनी सज्ज राहायचंय. महाराष्ट्रात जे काही घडलं त्यावर आता अश्रू ढाळून, ओक्साबोक्सी रडून, छाती किंवा डोकं आपटून आता उपयोगाचं नाहीये. एका नव्या क्रांतीला जन्म द्यावाच लागणार आहे. एक नवा बीज महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवावंच लागणार आहे आणि त्याचा वटवृक्ष करावाच लागणार आहे. हा प्रश्न केवळ महाराष्ट्राचा नाही, हा प्रश्न संपूर्ण देशाचा आहे. 2029ला किंवा त्यापुढच्या काळाच्या नंतर महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये निवडणुका आता होणार नाहीत. आपण जर मोदीजींना 400 पार पर्यंत पोहोचू दिलं असतं तर आतापर्यंत हे संविधान, ही लोकशाही, हे नागरिकांचे हक्क, कर्तव्य, अधिकार वगैरे जे काय आहे हे काही शिल्लक राहिले नसते. पुन्हा एकदा गुलाम झालो असतो आपण आणि आता अर्ध गुलाम झालो आहोतच. त्यामुळे आता लवकर सावध व्हायचंय, खूप लवकर सावध व्हायचंय, स्वतःला सावरायचंय, समविचारी लोकांना सावरायचं, समविचारी गावांना, समविचारी जिल्ह्यांना, समविचारी राज्यांना आता सावरायचंय. एकमेकांच्या हातात हात घालून या नव्या लढाईसाठी, या नव्या परिवर्तनाच्या लढाईसाठी आपल्याला आता सज्ज व्हायचं. मित्रांनो, फोनवर आपण एकमेकांचं किती सांत्वन करणार आहोत? दुःख एखादा पक्ष पराभूत झाल्याचं नाहीच आहे. लोकशाहीचं सौंदर्य आहे की सरकार जातात येतात. मी सतत म्हणतो, दुःख याचं आहे एखादा विचार नष्ट करण्याचा जो प्रयत्न होतो. शिवशाहू आंबेडकर, फुले आंबेडकरांचा महाराष्ट्रातला विचारच संपवून टाकायचा, ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती या राज्याला घातक आहे.
आता हे राज्य खुशाल गुजरात्याच्या घशामध्ये घातलं जाईल. हव्या त्या योजना, हवे ते उद्योग, हवे ते प्रकल्प, हव्या त्या सगळ्या सगळ्या अगदी सहजपणे पाठवल्या जातील. काही शिल्लक maharastra मध्ये उरणार नाही. देशातलं सर्वात श्रीमंत राज्य म्हणून ओळखलं जाणारा maharastra भविष्यामध्ये श्रीमंत राहणार नाही मित्रांनो. आता आपली मुंबई सुद्धा उदास होऊन जाईल. मुंबई मुंबई राहणार नाही. मुंबईचं जे अस्तित्व होतं, मुंबईची जी मायानगरी अशा प्रकारची जगभरामध्ये ओळख होती, तीही आता नष्ट होईल. काहीच शिल्लक राहणार नाही. अशा या राज्यावर आलेल्या संकटाच्या प्रसंगी समविचारी तमाम मित्रांनी एकत्र येऊन हातात हात घालून हताश न होता पुन्हा एकदा वैचारिक स्वातंत्र्याच्या दुसऱ्या युद्धाला मजबूतीनं सुरुवात केली पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज maharastra चा.